वर्गसमीकरण आपल्याला दिल्यानंतर त्याची मुळे आपल्याला शोधता येतात, पण जर आपल्याला वर्गसमीकरणाची मुळे दिली तर आपल्याला त्या त्यापासून वर्गसमीकरण कसं तयार करायचं हे आज आपण पाहू. तर समजा अल्फा आणि बीटा ही दोन वर्गसमीकरणाची मुळे आहेत. आपल्याला वर्गसमीकरण माहीत नाही. समजा अल्फा व बीटा ही यक्स या चलातील वर्गसमीकरणाची मुळे आहेत. आता दिलेलं समीकरण हे यक्स या चलामधलं असल्यामुळं आपल्याला त्या मुळांची किंमत यक्स बरोबरच लिहावी लागेल आणि म्हणून आपण लिहू शकतो, म्हणून यक्स बरोबर अल्फा आणि यक्स बरोबर येईल आपल्याला बीटा. आता आपण जर अल्फा डाव्या बाजूला घेतला तर यक्स मायनस अल्फा बरोबर शून्य आणि यक्स मायनस बीटा बरोबर सुद्धा काय येईल आपल्याला शून्य येईल. आता यक्स मायनस अल्फाही शून्य आहे, यक्स मायनस बीटाही शून्य आहे आणि म्हणून दोन्हीचा गुणाकार सुद्धा शून्यच असणार आहे. आणि म्हणून यक्स वजा अल्फा आणि यक्स वजा बीटा यांचा गुणा गुणाकार सुद्धा आपल्याला येईल शून्य. हे जर सोडवलं आपण तर यक्स गुणिला यक्स यक्सचा वर्ग, यक्स गुणिला बीटा वजा बीटा यक्स, अल् वजा अल्फा गुणिला यक्स म्हणजेच वजा अल्फा यक्स आणि नंतर अल वजा अल्फा वजा बीटा यांचा गुणाकार होईल वजा वजा अधिक अल्फा बीटा बरोबर शून्य. यक्सचा वर्ग, आता आपण वजा चिन्ह कॉमन काढू आणि इथं आपल्याला यक्ससुद्धा कॉमन आहे, तर आपण बीटा प्लस अल्फा यक्स अधिक अल्फा बीटा बरोबर शून्य. काय केलं इथं वजा चिन्ह बाहेर काढलं आपण, त्यामुळं बीट या पदाचं चिन्ह अधिक होईल आणि याही पदाचं चिन्ह अधिक होईल. यक्ससुद्धा आपण बाहेर काढला म्हणून आज आतमध्ये बी बीटा आणि अधिक अल्फा राहिला आपल्याला. आता याला व्यवस्थित लिहिल्यानंतर आपल्याला यक्स वर्ग वजा बीटा अधिक अल्फाला आपण अल्फा अधिक बीटा लिहू, अधिक अल्फा गुणिला बीटा बरोबर शून्य. इथं आपला यक्स राहिला आणि म्हणून यक्स वर्ग वजा मुळांची बेरीज गुणिला यक्स अधिक मुळांचा गुणाकार बरोबर शून्य. आणि म्हणून जर यक्स या चलामधलं समीकरण असलं तर कसं लिहू शकतो आपण, यक्सचा वर्ग वजा कंसामध्ये मुळांची बेरीज गुणिला यक्स अधिक मुळांचा गुणाकार बरोबर शून्य. तर या सूत्राचा वापर करून आपल्याला जर वर्ग समीकरणाची मुळे दिलेली असतील तर आपण त्यावरून वर्ग समीकरण लिहू शकतो. पाच व वजा सात ही यक्स या चलातील वर्ग समीकरणाची मुळे आहेत, तर वर्ग समीकरण लिहा. तर आपण काय करू, समजा अल्फा आणि बीटा ही दोन मुळे आहेत. समजा अल्फा व बीटा ही समीकरणाची मुळे आहेत, म्हणून आपण अल्फा घेऊ पाच आणि बीटा घेऊ आपण वजा सात. नंतर आपण अल्फा अधिक बीटा शोधू. अल्फा अधिक बीटा बरोबर पाच गुणिला पाच अधिक वजा सात, याची बेरीज होईल आपल्याला पाच वजा सात म्हणजेच वजा दोन. आणि अल्फा गुणिला बीटा बरोबर पाच गुणिला वजा सात, याचं उत्तर येईल आपल्याला वजा साता पाचा पस्तीस. आणि म्हणून वर्ग समीकरण आणि म्हणून वर्ग समीकरण कसं लिहिता येईल आपल्याला, यक्सचा वर्ग वजा अल्फा अधिक बीटा यक्स अधिक अल्फा गुणिला बीटा बरोबर शून्य. यक्सचा वर्ग वजा अल्फा अधिक बीटाची किंमत आपल्याला वजा सात आलेली, वजा दोन आलेली आहे, वजा दोन यक्स अधिक अल्फा गुणिला बीटाची किंमत आपली वजा आलेली आहे वजा पस्तीस बरोबर शून्य. आणि म्हणून यक्सचा वर्ग वजा वजा अधिक दोन यक्स आणि वजा पस्तीस बरोबर शून्य असं हे आपल्याला वर्ग समीकरण मिळालं.